आणि तुम्ही लक्षात घ्या, आता इथनं प्रवास टाळा, शक्यतो येण्याचा प्रयत्न करू नका फोर व्हीलर असेल तर, कारण रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आले. हा देखील आणि तो देखील दोन्ही रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. चार शिवा तुम्ही पाहू शकता. हे या ठिकाणी अशोक स्तंभ असता तर अजून जबरदस्त असा इम्पॅक्ट पडला असता. असो की तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण मी एक अंदाज बांधलेला आहे की हे मध्ये का बांधला का हायवे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. इकडून मुंबईहून आल्यावर इथे Delhi Mumbai expressway, Mumbai Nashik plus Samruddhi Mahamarg असे तीन महामार्ग इथे या ठिकाणी आहेत. बघा बोर्ड लिहिलेले आहे नागपूर नाशिक, अर्धा पाचशे मीटर अंतरावर इथनं वळण आहे नागपूरला नाशिकला जाण्यासाठी. आणि म्हणून तिथे लिहिलं आहे जे दिल्ली मार्ग येतील डायरेक्ट त्यांच्यासाठी इथे लिहिलं आहे की नागपूर आणि नाशिकसाठी इथनं एक्झिट आहे. नागपूरसाठी वळण आणि जे एन पी टीसाठी वळण, या दोघांच्या मध्ये काही जागा शिल्लक आहे. ती जागा म्हणजे हे खूप सुंदर असा बगीचा टाईप बनवण्यात आलेला आहे. हे बघा इथे दोन बोर्ड लावण्यात आलेले आहेत, दिसतील तुम्हाला. एक लिहिलं नाशिक एकशे एकोणीस किलोमीटर, नागपूर सातशे चोवीस किलोमीटर आणि बाजूला शिर्डी एकशे ऐंशी किलोमीटर व नागपूर सातशे चोवीस किलोमीटर असे दोन बोर्ड आहेत. जसं की हे जे लोकेशन आहे, हे लोकेशन तुमच्यासाठी जे जुने सबस्क्रायबर त्यांच्यासाठी न जुनं असेल, परंतु प्रत्येक वेळेस आता काल एक नवीन सबस्क्रायबर होते, त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही कुठून येता कसे येता काहीच समजत नाही, डिटेलमध्ये सांगा कुठून येता, त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. सध्या मी जिथे उभा आहे तो vadpe नाका, हा जो रस्ता आहे मुंबई ठाण्याहून येणारा रस्ता आहे. हा जुना आग्रा रोड आहे जो भिवंडी मार्गे येतो. या ठिकाणाहून साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावर इथे पुढे आपण गेल्यास आपल्याला delhi mumbai expressway हा भारतातील सर्वात मोठा तयार होणारा लांबलचक मार्ग, तसेच आपल्या स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई हे देखील तयार होते. इथून साधारणतः एका दीड किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण इथनं आता जाणार आहोत. हा जो नाका हा vadpe नाका, लक्षात घ्या, हा vadpe नाका मुंबई ठाण्याहून येणारा आणि भिवंडीहून येणारा. चला आता पुढे जाऊयात. आत्ताच आपण या ठिकाणाहून साधारणतः दोन मिनिटात पोहोचलो. vadpe इथे उभे होतो, तिथून आपण या मुंबई नाशिक महामार्गावर पुढे आलो आणि इथे वडपेच्या टेकडीवर बघा भारतीय सर्वात मोठं जे बोललो delhi mumbai expressway ते इथे बनत आहे. आणि हा जो या मुंबई नाशिक महामार्गासाठी जोडणारा ब्रिज बनत आहे. पूर्वी हा रस्ता होता, त्याचा ब्रिज बनत आणि या रस्त्याने आपण नागपूरसाठी जाणार आहोत. नागपूर म्हणजे जो नागपूरमुळे समृध्दी महामार्ग बनत आहे सर्वात मोठा, त्या समृद्धी महामार्गावर आपण आता इकडून जाणार आहोत. एक छोटासा व्हिडिओ लक्षात घ्या. इकडून मुंबईहून आल्यावर इथे Delhi Mumbai expressway, Mumbai Nashik plus Samruddhi Mahamarg असे तीन महामार्ग इथे या ठिकाणी आहेत. तर आता इथून आपण पुढे पार आमने इंटरचेंज पार करून पुढचा टप्पा जो आहे तो करूयात. किती किलोमीटरपर्यंत आहे ते पाहूयात. आणि तुम्ही पाहू शकता हा जो काम आहे मुंबई नाशिक महामार्ग ब्रिजचा आणि मागे ती टेकडी. इथून जाताना सर्वात पहिले इथे एक सबवे आहे, सबवे क्रॉस करून आपल्याला जाणं आहे. चला पुढे जाऊया. हे बघा नागपूर आहे समृद्धी मार्ग नागपूरचा लिहिलेला, परंतु आता झाकला तो बोर्ड. चला पुढे जाऊयात. आपण तिकडून समोरून वडपेतनं निघालो, त्यानंतर वडपेची जी टेकडी आहे मुंबई नाशिक महामार्ग तिथनं पुढे निघालेलो आणि पुढे येताच आपल्याला समोर हे सर्वात पहिले कुक्षे आमने जे ब्रिज बनले कुक्षे इंटरचेंज लागलेला आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा. आणि आता आपण चाललो या बाजूला, इकडे आमने दोन किलोमीटर अंतरावर, दीड दोन किलोमीटर अंतरावर आमने इंटरचेंज. तर आता सध्या आपण आमने इंटरचेंजला चाललो आहोत. चला पुढे जाऊयात. आणि मुख्य म्हणजे हा जो रस्ता आहे, हा जो ब्रिज आहे, हा जो सायदारा इथनं जो इंटरचेंज बनत आहे त्याला कनेक्ट असणारा कुक्षे इंटरचेंज आहे. या इंटरचेंजवरनंच दिल्लीहून येणारे मुंबईला जाणाऱ्यांसाठी किंवा समृद्धीवरून येऊन जे मुंबईसाठी जातील त्यांच्यासाठी एक्झिट राहील. आणि एंट्री जी राहील इथून आपल्या मुंबईवरून येणारे आणि दिल्लीला जाणार त्यांच्यासाठी एंट्री जी आहे ती सायदारावर राहील. चला आता पुढचा पुढे जाऊयात आपण आमने इंटरचेंजपर्यंत. इथे समोर आमने इंटरचेंज आहे, चला पुढे जाऊयात. बघा vadpe इकडून जेव्हा आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं येऊ त्यावेळेस समृद्धी महामार्गावर जाताना कुठल्याही प्रकारची गफलत होऊ नये म्हणून हा जो आमने कुक्षे ब्रिज आहे दोन गावांना जोडणारा, तिथून थोडासा पुढे आलो का इथं बघा बोर्ड लिहिलेला आहे नागपूर नाशिक. अर्धा पाचशे मीटर अंतरावर इथनं वळण आहे नागपूरला नाशिकला जाण्यासाठी. की इथे हा बोर्ड लावलेला आहे जेणेकरून कुणाला गफलत होऊ नये, नाहीतर शक्यतो या मार्गावरनं जे जातील डायरेक्ट जे एन पी टीला जातील जर पुढचा वळण घेतला नाही तर, त्यासाठी हा बोर्ड लावण्यात आलेला आहे. ज्या पाचशे मीटर अंतरावर जो वळण दाखवलेला बोर्ड होता तिथून थोडासा पुढे आपण आलो तर हे बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर आपले स्वागत आहे. आणि बाजूला देखील बोर्ड येतो नागपूर नाशिकसाठी एक्झिट असा लिहिलेला आहे. एक्झिट यासाठी लिहिलं आहे की इथून बघा रस्ता देखील दुभागला गेलेला आहे, त्यांना दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे तो माहिती आहे. इथून सरळ जाऊन जाऊ नये म्हणून तिथे लिहिलं आहे, जे दिल्ली मार्ग येतील डायरेक्ट त्यांच्यासाठी इथे लिहिलं आहे की नागपूर आणि नाशिकसाठी इथनं एक्झिट आहे. आणि ॲक् ॲक्च्युली त्यांच्यासाठी एक्झिट आहे, पण जे खास सायदारा इथनं एंटर करून येतील समृद्धी मार्गाला जाण्यासाठी त्यांच्यासाठी मात्र ही एंट्री राहील नागपूरला जाण्याकरता, कारण बाजूचा मार्ग आहे तो जे एन पी टीला जाणार आहे. आणि हा जो मार्ग आहे आपल्याकडनं निघणारा जिथे आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गात स्वागत असं लिहिलं आहे, तो आपल्याला नागपूर इथे घेऊन जाणारा मार्ग आहे. चला आता पुढे जाऊया अजून. अशा प्रकारे आपण नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर एंट्री करत आहोत. समोर जो येतो कल्याण सापे रोड आणि इथनं आपण एंट्री केल्यावर जसे की मी अगोदर एक व्हिडिओ दाखवलेला आहे की इथे भिंतीवर खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स केलेले आहेत. तर आता देखील मी तुम्हाला दाखवतो की आपण इथनं एंट्री करत आहोत नागपूरसाठी जो रस्ता आहे त्याच्याकरता, म्हणजे खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स केलेले आहेत. साई मंदिर अहिल्यानगर किंवा पंचवटी नाशिक अशा खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स आहेत. आणि या पेंटिंग्स कशा आहेत ते पाहण्यासाठी आपल्या प्लेलिस्टमध्ये गेला तुम्हाला व्हिडिओ भेटेल. या संदर्भात पूर्ण एक व्हिडिओ घेतलेला आहे. ज्यांनी पेंटिंग्स केल्या त्यांचं देखील आपण मुलाखत घेतलेली एक छोटी. आणि हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, हा delhi mumbai expressway, हा आपल्याला मुंबईसाठी उतरण्यासाठी वापरात येणारा मार्ग आहे. जो डंपर चालला आहे तो हा सरळ vadpe इथे जाणार आहे. तर आता इथून आपण पुढे जाऊन टोल नाका आहे तिथे जाऊयात आणि शक्य झाल्यास आपण जो काय बोलतात बोगदा आहे तर बोगद्यापर्यंत जाण्याचा देखील प्रयत्न करूया. खूप सुंदर सुंदर पेंटिंग. हा कल्याण सापे रोड. चला पुढे जाऊया. खास आपल्या आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपण इकडून आलो आणि amane interchange, या amane इंटरचेंजच्या हे ठिकाणी मधोमध नेमकी जी जागा खाली होती त्या ठिकाणी खूप सुंदर सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. एक सूर्यफुलासारखे डिझाईन करण्यात आलेले जे वरतून पाहिल्यास लक्षात येईल, असं जमिनीवर लक्षात येणार आणि ती कशी दिसते वरून आपल्या जुन्या व्हिडिओ पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल. एक मध्ये गोलाकार केला आहे आणि दगड खूप सुंदर असे दगडा लावून रचले एकमेकावर, एक खूप सुंदर शिल्प आहे. बाजूला पाकला काढला सूर्यफुलासारख्या आणि इथे देखील झाडे लावण्यात आले, हे देखील झाडं लावण्यात आले. खूप सुंदर म्हणजे आपण येऊ नागपूरसाठी वळण आणि जे एन पी टीसाठी वळण, या दोघांच्या मध्ये काही जागा शिल्लक आहे. ती जागा म्हणजे एक खूप सुंदर असा बगीचा टाईप बनवण्यात आलेला आहे. एक एक हे फक्त दिसेल वरतून जाताना दिसणार किंवा इथनं एंट्री घेताना दिसणार, अदरवाईज ते शक्य नाही. खूप जबरदस्त आहे हे, जेव्हा तयार होईल तेव्हाच खूप छान वाटेल. चला पुढे जाऊयात. हा जो मार्ग असतो मा तो जे एन पी टी कर्जतून येणारा मार्ग आहे, जो खालती दिसतो ब्रिजच्या, आणि जो वरती येतो तो आपला मुंबईला जाणार आहे. एव्हाना सर्वांना माहिती आलं असेल. आता आपण इकडे टोल नाक्याकडे जाऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे म्हणजे rest area, sorry rest house नाही, रेस्ट एरिया म्हणून, कारण प्रत्येक सत्तर ऐंशी किलोमीटर अंतरावर एक रेस्ट रेस्ट एरिया बांधला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर पाहूयात ते पुढे अजून काय येते. हे बघा इथे दोन बोर्ड लावण्यात आलेले आहेत, दिसतील तुम्हाला. एक लिहिला नाशिक एकशे एकोणीस किलोमीटर, नागपूर सातशे चोवीस किलोमीटर आणि बाजूला शिर्डी एकशे ऐंशी किलोमीटर व नागपूर सातशे चोवीस किलोमीटर असे दोन बोर्ड आहेत. दोन बोर्ड लावण्याचे कारण की हा जो रस्ता आहे बाजूचा, हा जो येतोय हा जे एन पी टी बदलापूर मार्गे येणारा रस्ता आहे, जो तिथून आमच्या इंडस्ट्री इथून खालती येईल. आणि हा जो हा मुख्य रस्ता जो आपला समृद्धी महामार्गाकडे जाणारा vadpe इथून आला आहे आणि जो बाजूचा आहे तो जे एन पी टी मार्गे आलेला आहे कर्जत, म्हणून इथे दोन बोर्ड लिहिले आहे. त्यातून त्यांना देखील समजावं किती किलोमीटर अंतर आहे आणि आपण जो येऊ मुख्य रस्ता आपला तर आपला देखील समजून यावं किती किलोमीटर अंतर आहे ते.
amane interchange ज्या ठिकाणावर आपण आता आलेलो आहोत आणि इथे आल्यावर इथे बघा बोर्ड लिहिलेलं आहे, हेवी जे व्हेकल आहेत त्यांच्यासाठी कुठली लाईन आहे, बसेससाठी कुठली लाईन किंवा फोर व्हीलरसाठी कुठली लाईन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्सचा देखील इथे मस्तपैकी ॲम्ब्युलन्ससाठी एक वेगळी लाईन देण्यात आलेली आहे. तो हा रूट आहे आणि इथे अनेक रस्ते, त्यापैकी एक ॲम्ब्युलन्ससाठी स्पेशल वे ठेवण्यात आलेला असा इथे बोर्ड लिहिण्यात आलेला आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, आता इथनं प्रवास टाळा, शक्यतो येण्याचा प्रयत्न करू नका फोर व्हीलर असेल तर, कारण रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आले. हा देखील आणि तो देखील दोन्ही रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. आणि बाकी येण्याचा तर प्रयत्न करूच नाही शक्यतो. फक्त एक इथे हायड्रा आहे, तो मला वाटतं जे इथे का कामगार आहेत किंवा जे अधिकारी आहेत त्यांच्या येण्या जाण्यासाठी तो हायड्रा तिथे लावलेला आहे. जेव्हा त्या गाड्या येतात त्यांच्या, तेव्हा तो तिथनं जो डिवायडर टाकलेला आहे, जे बॅरिकेड्स ते उचलले जाते, त्या साहेबांच्या गाड्या जातात आणि पुन्हा बंद केला जातं. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. कृपया येऊ नये. तुमच्याकडे बाईक असेल आणि तुम्ही लोकल असाल तर ठीक आहे, अदरवाईज मोठ्या गाड्यांनी येण्याचे टाळावे. आपण आता सध्या आलो ते टोल नाका येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग टोल प्लाझा. त्या टोल प्लाझाच्या बाजूला इथे बघा स्वच्छता व प्रसाधनगृह देखील बांधण्यात आलेले आहे, तसेच वजन काटा देखील आहे. आणि त्याच ठिकाणी इथे बघा चारही दिशेला चार तोंड करून बस जे दिसत आहेत ते सिंह, चार बाजूला त्या डोळे लावून चार बाजूला तोंड करून चार सिंह इथे देखील खूप सुंदर अशी एक सजावट करण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याच्या बाजूला झाडे देखील आहेत, खूप सुंदर सुंदर असे झाडे लावण्यात आलेली आहेत. तसेच चार दिशांना चार तो तोंड करून असलेले चार सिंह, चार सिंह तुम्ही पाहू शकता. हे या ठिकाणी अशोक स्तंभ असता तर अजून जबरदस्त असा इम्पॅक्ट पडला असता. असो खूप सुंदर असे. आणि एक्झॅक्टली आपला टोल प्लाझा आहे, टोल प्लाझाच्या बाजूलाच आहे. तुम्ही येता तर पाहू शकता एक वेगळी एनर्जी कदाचित यातून निर्माण होऊ शकते, असं काहीतरी असेल त्यांचा एक्स वाय झेड असो. खूप सुंदर. तर चला आता पुढे जाऊयात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आणि हा टोल प्लाझा आमने इंटरचेंजवरनं साधारणतः दोन अडीच किलोमीटर अंतर असलेला, एकंदरीत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा का एकोणीस जे तिकीट आहे, जे काउंटर आहे जिथनं टोल घेतला तर अठरा का एकोणीस लावलेलं आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे लिहिले, ट्रक बस वगैरे लिहिलेली आहे. आणि ॲम्ब्युलन्ससाठी स्पेशल लाईन आहे, ही जी लाईन आहे ही स्पेशल ॲम्ब्युलन्ससाठी लाईन आहे, त्याचा त्याचा बोर्ड लिहिण्यात आलेला आहे. आणि या व्हाईट हाऊसप्रमाणे त्यांचा समृद्धी महामार्गवाल्यांचा कार्यालय ऑफिस आहे. इथे जनरेटर रूम आहे आणि इथून आपण येणार आहोत. हा जो रस्ता आहे नागपूर येणारा रस्ता आहे. इथे देखील स्वच्छतागृह प्रसाधनगृह बांधलेले आहेत. इथे दोन्ही बाजूला, इकडून पण तिकडून. आणि इथे हाताची एक प्रतिकृती स्वागत कक्ष म्हणून लिहिलेली आहे. तर चला आता पुढचा प्रवास अजून करूया आणि जाऊन जो बोगदा आहे बोगद्यापर्यंतचा प्रवास करूया.
समृद्धी महामार्गावर दोन रस्ते आहेत, इनकमिंग आउटगोईंग सर्वांना येणारा जाणारा. तर समृद्धी महामार्गावर जो रस्ता आहे इथे टोल प्लाझा आहे. टोल प्लाझा थोडा पुढे आलो काय बघा, दोन्ही रस्त्यांच्या मधोमध एक तुम्हाला एक ट्रॉली असे लावलेल्या दिसतील, गेट लावलेला दिसेल. तो गेट कदाचित यासाठी असेल की इन केस एखाद्या रस्त्यावरून आपण जाऊ किंवा येऊ, हा मार्ग असो किंवा हा मार्ग असो, काय आपत्कालीन घटना एखादी घडली की बाबा आपल्याला जायला शक्य नसेल तर त्यावेळेस जे वाहतूक आहे ती दुसऱ्या रस्त्यावर वळवण्यासाठी कदाचित काही ठिकाणी या असा रस्त्यामधोमध बांधण्यात आलेला असेल, जे फक्त एमर्जन्सी एक्झिट असेल. इन केस या रस्त्याला काय केलं, कुठे प्रॉब्लेम झाला तर लांबच लांब रांग राहील, तर ती कमी करण्यासाठी इथून मग तो रस्ता डिवाइड राहील की बाबा तुम्ही इकडून जा, असं काही असू शकतो. मला नक्की माहीत नाही, पण मी एक अंदाज लावला, नक्की काय ते माहीत नाही, कारण कुठलीही घटना केव्हा सांगून येते याचा काय सांगता येत नाही. तर त्या हिशोबाने असं असू शकतो. बाकी तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण मी एक अंदाज बांधलेला आहे की हे मध्ये का बांधला, का हायवे समृद्धी महामार्ग आहे त्या मधोमध नेमकं हे जे बांधलं बॅरिकेड्स लावलेत ते कशासाठी, हा तर माझा अंदाज होता. आपण नक्की सांगावं काय आहे ते. हा जो ब्रिज आहे हा खडवली ते टिटवाला या गावाला जोडणारा ब्रिज आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ जो मी टाकलेला आहे हा समृद्धी महामार्ग शेवटचा वीस पंचवीस दिवसापूर्वी, त्यावेळेस मी या खडवलीवरनं आलेलो आणि खडवलीवरनं त्या थोडासा पुढे तिथे उतरलो होतो. तिथे एक छोटीशी एंट्री होती, एमर्जन्सी एंट्री, ते या लोकांसाठी असेल येणार नाही तर ते तिथे एंट्री होती. त्यामुळे मी हा शेवटचा व्हिडिओ जो इथनं शूट केला नाही आणि अपलोड केलेला आहे. आणि इथून समोर टोल नाका अजून देखील आपल्याला दिसतोय. टोल प्लाझा जो आहे समोर तो साधारणतः इथून एकाच किलोमीटर अंतरावर आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा टोल प्लाझाची जी कमान आहे, जी कड, ती दिसते अजूनसुद्धा. आणि हा खडवलीचा ब्रिज आणि इकडे टिटवाल्याला जाणार आहे. इथे पुढे बोगदा आहे. आता आपण बोगद्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात. टिटवाला पोलीस स्टेशन हद्द प्रारंभ म्हणजे मागची साईड जी आमण्याकडे जाते ते लिहिलेले, आणि वाशिंद पोलीस हद्द समाप्त म्हणजे हे आपण जाताना वाचू शकतो. जर उलट साईडने आलो तर टिटवाला पोलीस स्टेशन हद्द समाप्त आणि वाशिंद सुरू असं लिहिलं आहे. तर वाशिंदच्या बाजूला जसे आपण येऊ, हे बघा हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या पुढे समोर तुम्हाला डायरेक्ट बोगदा दिसणार आहे, दोन बोगदे. त्या बोगद्याच्या आतमध्ये यापूर्वी आपण व्हिडिओ दाखवलेले आहेत, खूप जबरदस्त असे म्हणजे जलपरी वगैरे आणि जे काय आपले मासे वगैरे आहेत समुद्रातील, त्यांचे देखील खूप सुंदर चित्रण असे रेखाटलेले आहेत, चित्र रेखाटले गेलेले आहेत. आणि मागच्या बाजूला गेटवे ऑफ इंडियाचं एक चित्र रेखाटण्यात आलेलं आहे. चला आता आपण तो देखील पाहूयात.